मी अमृता, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनल. नमस्कार, मी अमृता तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते पुन्हा एकदा माझ्या चॅनेलमध्ये. मंडळी, सध्या आपण ऐकतोय माझ्या आजीच्या कविता. माझ्या आजीच्या कविता ऐकवण्यासाठी मी एवढी आतुर आहे की मी गेल्या व्हिडिओमध्ये माझ्या आजीचं नाव देखील सांगायचं विसरूनच गेले. तर मंडळी, आजची कविता सुरू करण्याआधी आपण माझ्या आजीचा थोडक्यात परिचय करून घेऊ. माझ्या आजीचं पूर्वाश्रमीचं नाव नलिनी श्रीराम जोशी. आजीचा जन्म <clears throat> Sindhudurg जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील वेताळ बांबर्डे या छोट्याशा गावी झाला. आजीचं शिक्षण त्या काळचं S S C D Ed. आजीने शिक्षणानंतर काही काळ एका हायस्कूलमध्ये शिक्षिकेची नोकरी देखील केली. तिथे ती मराठी विषय शिकवत होती. आणि आजीचं लग्नानंतरचं नाव सौ उज्ज्वला नारायण कुवळेकर. आजीच्या कविता या उज्ज्वला नारायण कुवळेकर याच नावाने लिहिलेल्या असायच्या. तर मंडळी, आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. मंडळी, आता काहीच दिवसांवर व्हॅलेंटाईन डे आलेला आहे आणि माझ्या आजीचा वाढदिवस देखील चौदा फेब्रुवारीलाच असतो. त्यानिमित्तानेच आज मी तिची प्रेमावरची कविता सादर करणार आहे. तर लग्न झाल्यापासून आयुष्याच्या उत्तरार्धापर्यंत पतीपत्नीमधील प्रेम कसं फुलतं आणि आयुष्याच्या शेवटी आपण आपल्या नवऱ्याच्या आधी गेलो तर आपल्या नवऱ्याचं कसं होईल ही काळजी एका बायकोला कशी सतावते, अशा प्रकारचं प्रेमच आजीने या कवितेतून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. सौभाग्य मरण म्हणजेच आपल्या नवऱ्याच्या आधी आपल्या मरणाची इच्छा आपण आपल्या मनात बाळगली तर आपल्यानंतर आपल्या नवऱ्याचं कसं होईल ही काळजी बायकोला सतावते, असा विचार बायकोच्या मनात येतो आणि ही काळजीच आजीने या कवितेतून मांडलेली आहे. तर सुरू करूया आजच्या कवितेला. आजच्या कवितेचं नाव आहे असेही प्रेम. प्रेम झाले सफल आणि बांधिले काळे मणी, प्रेम झाले सफल आणि बांधिले काळे मणी, चंद्र ताऱ्या सहनभीच्या गवसला चिंतामणी, चंद्र ताऱ्या सहनभीच्या गवसला चिंतामणी.
स्वप्नरंगी रंगताना दिवस रात्र संपुनी, स्वप्नरंगी रंगताना दिवस रात्र संपुनी, जाग येता पाहिले तो बाग फुलली अंगणी, जाग येता पाहिले तो बाग फुलली अंगणी. पाय झाले भुवरी स्थिर ती फुले गोंजारता, पाय झाले भुवरी स्थिर ती फुले गोंजारता, धन्य झालो कष्ट हसले चिमणचारा भरविता, धन्य झालो कष्ट हसले चिमणचारा भरविता. ऊन छाया एकमेका साथ देऊन भोगली, ऊन छाया एकमेका साथ देऊन भोगली, द्वैत सरले तरी कधी मतभिन्नताही जाहली, द्वैत सरले तरी कधी मतभिन्नताही जाहली. आणि संध्याकाळ आता सूर्य अस्ता चालला, आणि संध्याकाळ आता सूर्य अस्ता चालला, चिरवियोगाच्या विचारे जीव व्याकुळ जाहला, चिरवियोगाच्या विचारे जीव व्याकुळ जाहला. वांछिता सौभाग्य मरणा, वांछिता सौभाग्य मरणा दृश्य नयना जाणवे, वांछिता सौभाग्य मरणा दृश्य नयना जाणवे, जीव एकाकी सरण्याचा ढाळताना आसवे, जीव एकाकी सरण्याचा ढाळताना आसवे. वाटले तो स्वार्थ माझा, वाटले तो स्वार्थ माझा मिळविण्या मोठेपणा, वाटले तो स्वार्थ माझा मिळविण्या मोठेपणा, जाळी पण प्राणप्रियाविण जीवनाची कल्पना, जाळी पण प्राणप्रियाविण जीवनाची कल्पना. आपुल्या हाती न काही आर्त एकच प्रार्थना, आपुल्या हाती न काही आर्त एकच प्रार्थना, शक्ती प्राप्त न भोगण्याची, शक्ती प्राप्त न भोगण्याची दे प्रभो दोन्ही मना, शक्ती प्राप्त न भोगण्याची दे प्रभो दोन्ही मना. तर मंडळी, अशी होती आजची आजीची प्रेमावरची कविता. तुम्हाला कशी वाटली आजची कविता कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि तुमच्या देखील अशाच काही प्रेमावरच्या कविता असतील तर त्या देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका छानशा कवितेबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या.